Rashtrayswaha.
मग सावरकर सातत्याने पत्रव्यवहार करत होते, पत्र जायला तर पाहिजेत की नाही? मग ॲमनेस्टी पिटिशनचा तुम्हाला अधिकार आहे, ते प्रत्येक कैद्याला भेटून सांगायचे. सुरुवातीला सुरुवातीला कोणाला खरं वाटलं नाही, कोणाला पटलं नाही, मग हळूहळू पटायला लागलं, त्यांना दाखवायला लागले ते. मग तो कसा भरायचा, तो कसा, त्याची प्रोसिजर काय, मग त्याच्या बदल्यात काय असतं काय, म्हणजे हे आपण समजा दयेचा अर्ज, त्यांनी उद्या मला 10 वर्षाची 5 वर्षावर शिक्षा आणली नाही, 5 वर्षांनी अंदमानमधनं सोडलं, तर त्याच्या बदल्यात काय, त्याच्या बदल्यात काय, ते सगळं त्यांनी टर्म्स लिहिलेले आहेत. त्याच्या बदल्यामध्ये स्वातंत्र्य युद्धामध्ये भाग घ्यायचा नाही, ब्रिटिशांच्या विरोधात एक अवाक्षर काढायचं नाही, जाहीर सभामध्ये बोलायचं नाही, वर्तमानपत्रात काही लिहायचं नाही. मुळात स्वातंत्र्य हे विसरूनच जायचं तुम्ही. आणि ब्रिटिशांनी आपल्यावर दया दाखवली, उपकारांच्या ओझ्याखाली आयुष्यभर ते सांगतील तसं जगायचं. मग तुम्हाला तुमच्या घरात छानपैकी जगता येईल. बोला ना, इथून तर सुटता की नाही तुम्ही? उपयुक्ततावाद, मी माझ्या देशाला उपयोगी कसा पडेन? माझ्या आयुष्यामध्ये एक असा टप्पा आला, माझ्यासमोर दोन मार्ग आहेत, या मार्गाने गेलो तर मी राष्ट्राला 100% उपयोगी पडेन, पण ते 100% उपयोगी पडण्यासाठी मला खूप चिखलफेक सहन करावी लागणार आहे. कारण सुरुवातीला लोकांना कळत नाही ना, सुरुवातीला लोकांना काय वाटणार, हा माफीवीर आहे, हा हे आहे, ते आहे. हे कधी कळेल? मग काही वर्ष गेल्यानंतर मी तिथे जाऊन जे कार्य करणार आहे त्याच्यानंतर कळणार, अरे हा, छत्रपती शिवाजी महाराज पण अफजल खान जेव्हा बोलवत होता तेव्हा काय म्हणाले, नाही मला भीती वाटते तुमची. म्हणजे भित्री होते का ते? आमचं चुकलंच, आम्ही स्वराज्याची घोषणा केली, आमचं चुकलंच की बादशाच्या विरोधात आम्ही आंदोलन. किती पत्र आहेत शिवाजी महाराजांची. त्याला म्हणतात राजकीय मुत्सद्देगिरी. शत्रूस फसवून, शत्रूस ठगवून, शत्रूचा विश्वासघात करून शत्रूला अडवायचं असतं. कळतं ना, जेव्हा शत्रू वरचढ आहे तेव्हा बावळटासारखा अटॅक नसतो करायचा. हा देशच त्यांच्या ताब्यात आहे, पोलीस यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहे, न्यायालयीन यंत्रणा त्यांच्या ताब्यात आहे. मग त्यांच्याशी कसं लढायला पाहिजे? त्यांना फसवलं पाहिजे ना, त्यांना खोटं बोललं पाहिजे. तो काय म्हणतो, चल ना ब्रिटिशांच्या, मी लिहून देतो ना, 10 वेळा लिहून देतो, मी यापुढे ब्रिटिशांच्या विरोधात अवाक्षर काढणार नाही, चल देतो ना लिहून, इथून तर सोड मला. इथे राहून 7 बाय 11च्या कोठडीत राहून 1960 साली मला सोडणार आहे, माझी शिक्षा संपणार आहे. 27 वर्षे मी इथे आलो, मी 60-50 वर्षांतर किती वर्षाचा असणार? 77. 77व्या वर्षी त्यांनी मला सोडलं. जाऊन मी काय करू शकणार आहे का? आत्ता सोडलं तर काय ते करू शकेल. बरं, राष्ट्रीय स्वातंत्र्य चळवळ म्हणजे काय? फक्त युद्धच करायचं असतं का? <coughs> उठसूट भाषणच करायची असतात का? फक्त मोर्चेच काढणं म्हणजे स्वातंत्र्य असतं का? स्वातंत्र्य युद्ध असतं का? नाही.
साधं प्रत्येक माणसाला पर्सन टू पर्सन भेटून त्याच्या मनामध्ये स्वातंत्र्याची ज्योत पेटवणं आणि एक समाज संघटित करणं म्हणजे पण स्वातंत्र्य युद्ध असतं, जे नकळत करता येतं, जे त्यांच्या अटीतटीमध्ये बसून करता येतं. केलं ना आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संघाच्या लोकांनी घरोघरी जाऊन पर्सन टू पर्सन भेटून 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 लोकसभा ते विधानसभा 6 महिन्यात निर्णय बदलून टाकला. ते काय बोंबलत फिरले का कधी रस्त्यावर? कळलंच नाही कोणाला. हे महाविकास आघाडी नंतर असं कसं झालं? एकदम 42,000 मतं कशी वाढली? अरे गाढवानं तुम्ही शांत राहिला, ते गपचूप भेटून सगळं करत होते का? गनिमी कावा आहे तो. छत्रपती शिवाजी महाराजांचं काळ बदलला ना, पद्धती बदलतात, स्ट्रॅटेजी नाही बदलत. पद्धत बदलते, लढायच्या पद्धती बदलतात. तलवारी होत्या, बंदुका होत्या, धनुष्यबाण होते, घोडे होते, हत्ती होते. आता घोड्यावरनं, हत्तीवरनं, तलवारीवरनं लढायला जाणार का आता आपण पाकिस्तान बरोबर? नाही ना. आता रणगाडे, आता तर अणुबॉम्ब, त्याच्याही पुढे आलं आता. आता कोरोना, आता लढाईच नाहीये. एका देशामध्ये घाणेरडे असे विषाणू सोडून द्यायचे, माणसं मरतायत लाखो. शेवटी युद्धामध्ये तुम्हाला साध्य काय करायचं असतं? माणसं मारायची असतात आणि तुमची पूर्णपणे आर्थिक घडी पूर्णपणे नेस्तनाबूत करून टाकायची असते. केलं ना, एकही तलवारीला तलवार न भिडता चायनाने करून दाखवलं 19 साली. उपयुक्ततावाद. सावरकर म्हणतात, कैद्यांनो काय वाटेल ते मान्य करा, इथून सुटा. कोण 24 वर्षाचा, कोण 23 वर्षाचा, कोण 22 वर्षाचा. तुम्ही खाली आल्यावर तो सान्यालचा फोटो ठेवला होता बघा एका कोठडीमध्ये. तो सान्याल सावरकरांनी सांगितलेल्या प्रमाणे अमनेस्टी पिटिशनचा अर्ज भरला, त्या अमनेस्टी पिटिशनचा त्याचा दया दाखवली आणि त्याला सोडला. त्याला सोडला, तो परत भारतामध्ये गेला. काय लिहून गेला? मी ब्रिटिशांच्या विरोधात आवाज उठवणार नाही, स्वातंत्र्य क्रांतीत भाग घेणार नाही. तिथे जाऊन काय केलं? सगळे क्रांतिकार्य परत केलं. पुन्हा कुठल्या तरी बॉम्बमध्ये तो सहभागी होता, पुन्हा पकडला गेला, पुन्हा त्याला काळ्या पाण्याची शिक्षा झाली. तो सान्याल पुन्हा अंदमानमध्ये आला. पण एका दयेच्या अर्जामुळे काय केलं त्यांनी? 2 बॉम्ब फोडून आला ना. खोटं फसवायला काय तुमच्या आपल्या बापाचं काय जाते? छत्रपतींचा आदर्श आहे आपल्या समोर. कधी कधी शत्रूचा शत्रू हा मित्र बनवावा लागतो. 370 कलम रद्द करायचं, त्या नालायक बाई बरोबर युती केली ना बीजेपीने. सुरुवातीला आपण शिव्या दिल्या सगळ्यांनी, नंतर कळलं अरे अच्छा असं होतोय. पण ती मैत्री कायम टिकली का? नाही. आता तिला बाहेर फिरणं मुश्किल झालंय.
त्याला म्हणतात राजकीय मुत्सद्देगिरी. पण ही कळण्याची अक्कल नाही. बरं, सावरकरांनी त्यांचे जे दयेचे अर्ज आहेत 11 दर वर्षाला करत होते ते, पण त्याच्यामध्ये ते स्वतःसाठी कधीच मागत नव्हते. मी आणि माझ्या बरोबरचे सर्व राजकीय कैदी, तुम्ही सगळे स्वतः त्यांनी जन्मठेपेत छापलेत. स्वातंत्र्यानंतर शोधून काढलं काँग्रेसने ते दयेचे अर्ज, असं नाही, स्वतःच जन्मठेपेमध्ये स्वतःच ते सगळे छापले. कारण तेव्हा त्यांना माहित नव्हतं की काही वर्षानंतर दिल्लीमध्ये गाढव जन्माला येईल आणि याचा अर्थ असा काढेल.
Rashtrayswaha.